नमस्कार, मी सौ स्मिता श्याम तोरसकर, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे रसग्रहण सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे पारवा आणि पारवा कवितेचे लेखक आहे बालकवी. बालकवींचे पूर्ण नाव त्र्यंबक बाबूजी ठोंबरे. ते प्रतिभावंत निसर्गकवी होते. निसर्गाचे सुंदर चित्रण त्यांच्या कवितेत आहे. श्रावणमास, औदुंबर, फुलराणी, आनंदी आनंदगडे या त्यांच्या प्रसिद्ध कविता आहेत. त्यांचे वडील बापूराव ठोंबरे आणि आई गोदूताई. बालकवींनी चांगले शिक्षण घेतले. मराठी कवितेला निसर्गाकडे पाहण्याची एक नवी दृष्टी दिली. त्यांना जास्त आयुष्य लाभले नाही. कमी वयातच त्यांचे देहावसान झाले. आता आपण कविता पाहूया. भिंत खचली कलथुनी खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा, तिच्या कौलारू बसुनी पारवातो, खिन्न निरव एकांत गीत गातो. सूर्य मध्यान्ही उभा आहे, घारमंडळ त्याभोवती घालत आहे, पक्षी पानांच्या शांत सावल्यात, सुखे साखर झोपेत पेंगतात. तुला नाही परी हौस उडायची, गोड हिरव्या झुपक्यात दडायची, उष्ण झळ्या बाहेर तापतात, गीत निद्रा तव आत अखंडित. चित्त किंवा तप कोवळ्या विखारे, दुखते खुपते का सांग सांग बारे, तुला काही जगतात नको मान, गोड गावे मग भान हे कुठून. झोप सौख्याला दात मानवाची, धुरी क्षणही काढून टिकायची. दुःख निद्रे निर्दिस्त बुद्धराज, करुण गीते घुमवीत जागी आज. दुःख निद्रा ती आज तुला लाभे, तुझे जगही निद्रिस्त तुझ्या संगे, फिरे माझ्या जगतात उष्णवारे, तुला त्याचे भानही नसे बारे. कवितेचा परिचय. पारवा बालकवींची प्रसिद्ध कविता आहे. त्यात कवी एका पडक्या धर्मशाळेतील खांबावर बसलेल्या पारव्याचे वर्णन करतात. या कवितेत पारव्याच्या एकांतातून आणि एकाकीपणातून कवी आपले निराशावादी आणि खिन्न मन व्यक्त करतात. कवींच्या शब्दात पारवा एकाकी गाणे गातो, दुसरीकडे सर्वजण सुखात झोपलेले आहेत. हे कवींच्या जीवनातील उदासीनतेचे प्रतीक आहे. कवितेची मध्यवर्ती कल्पना. कवी एका पडक्या धर्मशाळेतील खांबावर बसलेल्या पारव्याचे वर्णन करतात. पारवा एकाकी नीरस खिन्न गीत गात आहे. तो पारवा कवींच्या एकाकीपणाचे प्रतीक दाखवला आहे. सभोवतालच्या जगात उष्णता आणि तापमान भयंकर आहे, पण पारव्याला त्याची जाणीव नाही, कारण तो आपल्याच दुःखात गढून गेला आहे. म्हणजेच पारवा आणि कवी दोघेही आपल्या दुःखात आहेत. त्यामुळे कविता निराशावादी सूर व्यक्त करते. खचणे, कलथणे, जुनी पडकी, खिन्न, नीरस, एकांत गीत असे या कवितेत वेगळे शब्द आहेत. दुसऱ्या तिसऱ्या कडव्यात विरोधाभास आहे. सूर्य उभा असतो, घारीच्या घिरट्या, पानांच्या शांत सावल्या, माध्यान्ह आणि साखर झोप, उष्ण झळ्या, गीतनिद्रा हे सारे विरोधाभास दर्शवतात. चौथ्या कडव्यातील पहिल्या दोन ओळीत बालसुलभ बोल सहज येतात, परंतु पुढच्या दोन ओळी मान आणि जगताची भाषा करतात. माणसाची झोप आनंददायी आहे, पण क्षणभंगूर आहे. त्याउलट बुद्ध मात्र दुःखात निजलाय. ही कल्पना लेण्यातील निजलेल्या बुद्धावरून आली असावी. पुढे बालकवी म्हणतात, दुःखात रमलेल्या पारव्यास त्याचे जगही निद्रिस्त झाले आहे. कवींचे भाव वैफल्य, निराशा यांनी ग्रासलेल्या मनातून आले आहेत. पारवा कवितेचा आशय एका पडक्या धर्मशाळेच्या कौलावर बसलेल्या उदास पारव्याभोवती फिरतो. या पारव्याच्या मनात काहीतरी दुःख आहे, म्हणून तो निराश आहे, पण इतर पक्षी मात्र आनंदाने झोपलेले आहेत. कवीने पारव्याच्या माध्यमातून आपल्या मनातील खिन्नता, नैराश्य भावना व्यक्त केली आहे. पारवा कवितेचा रस आणि भाव करुण रस आणि एकटेपणा, एकाकीपणा आणि विरह हे आहेत. कवितेत जुन्या पडक्या वास्तूत बसलेला पारवा एकांत आणि विरहाच्या भावनेने एकाकी गाणं गातो. त्याचा हा रस शृंगार रस आहे, ज्यामध्ये प्रेमविरहाच्या भावना व्यक्त केल्या आहेत. पारवा कवितेचा सारांश: पारव्याच्या अनुपस्थितीमुळे होणारी अस्वस्थता, एकाकीपणाची भावना, मित्राची वाट पाहणे हा कवितेतील महत्त्वाचा भाग आहे. कवी आपल्या प्रिय व्यक्तीची वाट पाहतात. तो न आल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटते. एकटेपणा, अस्वस्थता वाटते. ते एकाकीपणा अनुभवतात आणि उदासीनतेला सामोरे जातात. पारव्याच्या येण्याजाण्याने कवीच्या मनातील भावनांवर परिणाम होतो. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर मनस्पर्शी चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.